Hello everyone, welcome back to my channel. भरपूर दिवसांनी मी तुमच्याजवळ असं रुटीन शेअर करते. अ, पिल्लूला झोपवल्यानंतर अ, आंघोळ वगैरे केली, पटकन फ्रेश झाली. चहा वगैरे आमचा कधीच झालेला, पिल्लूचा जेव्हा ब्रेकफास्ट दिला ना तेव्हाच झालेला आणि आमचा ब्रेकफास्ट बाकी होता आणि खूप टाईम होऊन गेलेला आणि भूक पण प्रचंड लागलेली. सो मॅगी आणली होती. सो म्हटलं तीच करावी आता, कारण का त्या दिवशी अ, मावशीकडनं आम्ही जेव्हा आलो अ, तेव्हा रात्री आम्ही जेवलोच नाही, कारण का दुपारी लेट जेवलो, त्याच्यामुळे भूकच नव्हती. सो काही जेवलं आणि मॅगी काही केली नाही, ती मॅगी होती, सो ती मॅगी केली आता ब्रेकफास्टला. आणि नंतर मग काही डिनर लेटच होणार होता. अ, दीपकच्या टिफिन टिप दीपकचा टिफिन असतो ना, मग मी लेटच करते. सो इथे मॅगी करते. मॅगी मला खूप आवडते. दीपकला ती कांदा टोमॅटो वगैरे टाकून सगळं आवडतं आणि मला आहे ना ती अगदी सिम्पल अशी मॅगी असते ना तीच आवडते. जास्त असं तामझाम त्याच्यामध्ये आवडत नाही. जसं की अगदी फक्त अ, मॅगी मसाला टाकते मी, थोडंसं कधी चीज असलं तर, आणि नाहीतर टोमॅटो केचप बस. आणि मला एवढी भूक लागली ना की चणे होते आणि शेंगदाणे मिक्स होते, ते खाऊन घेतले थोडे. आणि मला शेंगदाणे खाल्ली ना की थोडं ॲसिडिटीसारखं होतं. सो त्याच्यामुळे म्हणजे पित्त बोलतात ना त्या टाईपमध्ये होतं. सो तरी पण मी खाल्ले. अं, म्हटलं जाऊन दे, भूक लागले. सो आता माझं जे फेवरेट होतं त्याच्यामध्ये जो होता टोमॅटो सॉस ते टाकलं आणि आता अशा प्रकारे आहे ती मॅगी माझी रेडी झाली. मॅगी वगैरे खाऊन झाल्यानंतर पटकन आवरायला घेतलं सगळं, खेळणी वगैरे उचलली, सोफा वगैरे, सोफ्याची जी बेडशीट होती ती क्लीन केली, म्हणजे झटकली फक्त, आणि जी होती ती प्रॉपर लावून ठेवली. बेडशीट आहे ती धुवायची आहे मला, पण बघूयात आता एवढ्यात तर नाही धुणार, थोडेसे क्लिनिंग करून झाली की मगच अ, सोफा पण मला क्लीन करावा लागेल. तेव्हाच म्हटलं वॉश करून अ, ठेवेल, नाहीतर मी आज धुणारच होती. म्हटलं डबल डबल काम करण्यापेक्षा एकदाच होऊन जाईल. सो अ, सोफा आहे तो मी अ, नीट अरेंज करून घेते. सोफ्यावरती मोस्टली करून मी बेडशीटच टाकते, ते बरं पडतं. सोफा कवरपेक्षा बेडशीट आहे ना ती स्वस्त भेटते आणि चांगलं पण दिसतं. सो अशा प्रकारे मी बेडशीट आहे ती अ, नीट त्याच्याने कवर करते. आणि जेवण वगैरे राहिलेलं पहिलं मी म्हटलं सगळी क्लिनिंग आहे ती करून घेते, कारण का कालच्या दिवशी कसं झालं, आलो आम्ही आणि अ, फक्त कचरा वगैरे काढला, लादी पण नाही पुसली. म्हटलं सकाळी सगळं करेल, म्हणून मग मी सकाळी उठल्या उठल्या पिल्लूला पहिलं भरवलं, सगळं घरचं जे नॉर्मल होतं ते आवरलं, आंघोळ केली आणि पहिलं म्हटलं पहिली क्लिनिंग करेल. नाही तर मग कसं होतं, आंघोळ एकदा राहिली ना माझी की राहिली, मग पिल्लू उठते, मग परत तिला भरवा, हे करा ते करा, त्याच्यामुळे मग ते नकोच वाटतं. सो त्याच्यामुळे अ, पहिली आंघोळ केली आणि नंतर मग सोफा वगैरे क्लीन, फ्लोवर क्लीन, पिल्लूची जी खेळणी आहे ती सगळी उचलली. अ, तिची मॅट आहे ती पण मला ही वॉश करायची आहे. एक नवीन मॅट घेतली आहे मी तिला, मी तुम्हाला दाखवेल पुढे, तर तुम्ही नक्की बघा. थोडीशी डिफरंट आहे आणि मस्त आहे ती पण मॅट, ती पण अ, तुम्हाला मी दाखवेल पुढे, ती तुम्ही बघा. आणि नंतर सगळं क्लीन झाल्यानंतर मी अ, कचरा वगैरे काढायला घेतला. डबल डबल का बोलायला झालं मला, मी व्हॉइस ओव्हर देते आणि पिल्लू नाही ते मस्ती करते, त्या त्याच्यामुळे माझं अर्धं लक्ष आहे ना तिकडे आणि इकडे असं दोन्हीकडे, आणि व्हॉइस ओव्हर द्यायला असं प्रॉपर टाईम नाही भेटत मला, त्याच्यामुळे तिला बघता बघताच हे करावं लागतं.
सो इथे मी कचरा वगैरे काढून घेतला सगळ्या रूमचा. नंतर मग मी लादी वगैरे पुसली आणि लगेच असं जेवणाला लागली. पिल्लू पडशी. आणि आता इथे कचरा वगैरे झाल्यानंतर पटकन लादी पुसून घेईल. आणि आज मी जेवणामध्ये आहे ना वांग आणि बटाटा करणार आहे. फक्त दोन वांगी आहेत. आई आलेल्या तेव्हा आईने भाजी आणून दिलेली गावावरून, सो ते थोडंसं वांगं दोन उरलेले, म्हटलं त्याचंच आहे ते मी करून घेईल. कारण का भाजीला पण काय नव्हतं, गवार आणलेली पण तिला क्लीन केली नव्हती, म्हणून मग बटाटा आणि वांगं असं करायचं ठरलं आणि ते पटकन होऊन जातं. त्याच्यामुळे म्हटलं कामं पहिली निवांत करून घेते, एकदाची क्लिनिंग नीट प्रॉपर होऊन जाऊन दे, त्याच्यानंतर मग मी बाकीचं जेवणाचं आहे ते आवरेल. कारण का मॅगी खाल्लेली त्याच्यामुळे आम्ही डिनर आमचा स्किप होणार होता, सॉरी लंच आमचा स्किप होणार होता, डायरेक्ट रात्रीसाठीच करायचं होतं आणि म्हणून मग पहिला क्लिनिंग करून घेतली. पिल्लूसाठी मी होममेड सॅरलेक्स आहे तेच देणार होती, कारण का खूप लेझीनेस बोलतात ना, भरपूर दिवसात ना रेस्ट केला, मावशीकडे गेलेली मी आणि रेस्ट झाला. रेस्ट झाल्यानंतर आपल्याला जे काम करायला असे ना मूडच नाही होत, की असं वाटतं दोन दिवस परत पडून राहावं. आणि पिल्लूची झोप तर तुम्हाला माहिती आहे खूप कमी आहे आणि मग ती लवकर उठते, परत लेट झोपते, त्याच्याने माझी झोप पण प्रॉपर झाली नव्हती, त्याच्यामुळे असं हळूहळू हळू चालू होतं. सगळं झाल्यानंतर पटकन जेवणाला जेवणाला लागली. जेवणामध्ये मी तुम्हाला बोलली बटाटा आणि वांगं मिक्स करत होती, त्याची पहिली कटिंग करून घेतली. आणि असं होतं ना कधी कधी की असं कोणाकडून म्हणजे आपल्या मावशीकडून किंवा आपल्या कुठल्या घरच्यांकडून आलो की यांना कामं करायला ना खूप म्हणजे खूप कंटाळा येतो. आणि लग्न झाल्यानंतर म्हणजे आपण जर सासरी गेलो तर तिथे आपल्याला कुठेही म्हणा काम करावंच लागतं, पण आपल्या स्वतःच्या हक्काच्या घरी गेलो ना की तिथे काम नाही केलं तरी चालतं, म्हणजे कोण काही बोलायला नसतं. पण आपण अशा ठिकाणी गेलो की आपल्याला काय आहे ते करावंच लागतं. सो आता इथे मी पटकन भाजी वगैरे करून घेते. आणि पिल्लू हल्ली आहे ना खूप अशी क्रँकी झाली आहे, खूप तिचं तिच्या कुठल्या गो गोष्टी आपण घेतल्या ना की लगेच तिला राग येतो, अंग वगैरे टाकून देते. भरपूर भरपूर तिचे tantrums वाढले, त्याच्यामुळे ते एक हँडल करून आहे ना कामं करणं म्हणजे खूप कठीण होतं. कधी कधी कसं होतं, दीपकच्याने ती ऐकत नाही, मग माझ्याने ऐकते. तिला तिचं असं होतं की रडली नाही की तिला दीपक नको असते, मी हवे असते. सो मग मी तिला घेतल्याशिवाय मग ती शांतच बसत नाही. आणि आता मला असं फील होतंय ना, तुम्हाला पण तसंच फील होत होत असेल माइट बी, मला असं फील होतंय की जे जेव्हा न्यूबॉर्न बॉ म्हणजे baby जेव्हा बॉर्न होतं ना ते तीन चार महिने ना अगदी चांगले जातात. कधी कधी baby शांत झोपले जातात, नाहीतर मग आपल्याला रात्रभर जागवतात. पिल्लूनी तर आम्हाला अगदी पहिल्या मंथपासून, पहिला मंथ फर्स्ट मंथ एवढा नव्हतं, फर्स्ट मंथ सेकंड मंथ पिल्लू चांगली झोपलेली, थर्ड मंथ नंतर थोडीशी तिची झोप कमी झाली.
आणि तिला कॉलिकचा त्रास होता, त्याच्यामुळे तिला ती रात्री झोप लागायचीच नाही. सो तो म्हणजे एक ते तीन किंवा एक ते दोन पकडा महिने अगदी चांगले गेले. आणि नंतर मग आफ्टर सिक्स टू अगदी वन इयरपर्यंत ना थोडासा रेस्ट होता, म्हणजे ते त्यांचं ते खेळायचे, एका जागी खेळायचे. पिल्लू तर आमची after one month sorry after one year नंतर चालायला लागली. सो क्रोलिंग करायची, वॉकरवर वगैरे बसायची, पण एवढं असं काही तिने केलं नव्हतं, म्हणजे हे काढ ते काढ ते पाड असं नाही करायची ती. आणि आत्ता जशी जशी ती मोठी होते ना, जसं ती टू इयर्समध्ये आली ना, म्हणजे टू इयर्स कंप्लीट झाले ना तिचे, त्याच्यानंतर ती इतकी मस्ती करायला लागली ना, म्हणजे नोव्हेंबर एंडिंगपासून ती इतकी भयानक मस्ती करायला लागली ना की मला असं कधी कधी इतका राग येतो ना की असं वाटतं दोन तीन फटके द्यावे, पण ते आपण देऊ शकत नाही. पण काय करणार, ते बोलतात ना मनावर कंट्रोल करावं लागतं आणि जे आहे ते आपल्याला फेस करावं लागतं. कधी कधी आपल्याला लहान मुलं मारतात रागारागात, म्हणजे खेळता खेळता मारतात. तुमच्या पण बाबतीत तसं होत असेल. म्हणजे तिला राग आला किंवा का असला ना की पटापट अशा झापड मारते, कधी कधी तोंडावर मारते, कधी कधी विचारू नका. असं भरपूर सारं सहन करावं लागतं. आणि एवढी कामं करून, एवढं सगळं सहन करून, परत ते रात्री जागा, परत ते खाण्यामध्ये त्यांचे tantrums, ते एक वेगळेच असतात. आणि ही इथं आता आता इथे पिल्लू आहे ती आमची उठलेली. ऑलमोस्ट माझी कामं झाली आणि पिल्लू उठली. आता तिची मस्ती बघा काय चालू आहे, म्हणजे ती जबरदस्ती ती मला बोलते की बघ माझ्याकडे, मी बघत नाही, आणि तिला केवढं मोठा हसू येते.
आ.
मारायचं नाही, नो. ट्रीट करू तुला पिल्लू. A for Samaira.
Deepak.
तिला उठवली वगैरे, थोडंसं तिला तिच्याजवळ मस्ती केली. मस्ती केली ना आधी उठायच्या नंतर की मग जरासं तिला तिला एनर्जी येते आणि ती बऱ्यापैकी खेळते.
दीपक केसरकर यांचं वक्तव्य. बरं, शंका बाळगू नये.
आणि इथे तुम्हाला मी मगाशीच एक्सप्लेन केलं की तिची मस्ती बघा. आता तिने रिमोट फेकला का, तिचं म्हणणं आहे की तो स्टूलमध्ये मला बसव आणि हे कर. म्हणजे कधी मुलांचा ना काय मूड होईल ना सांगता येत नाही.
जनतेचे कुटुंबीयांचा
असाच आमचा रिमोट जाणार आहे, अशा भरपूर गोष्टी खराब झाल्या.
तीन फरार आरोपींना पकडण्यास उशीर होतोय.
ती तिचं असं म्हणणं होतं की तू स्टूल मध्ये मला बसव, कारण का काल आहे ना दीपकने त्याच्यात तिला बसवलेली आणि तिचं तेच चालू होतं की त्याच्यामध्ये बसव.
नो.
आणि एवढा मोठा स्टूल ती ओढून आणत होती, त्याच्यामध्ये ती बसत होती, त्याला उलटं करून त्याच्यामध्ये जात होती. जसं आधी करत होती ना तसंच ती करत होती. म्हणजे कधी कधी काय करतील ना मुलं काहीच सांगू शकत नाही. आणि आता अशीच तिची स्टेज झाली ना की ती सोफ्यावरती चढते, सोफ्यावरती उभी राहते. ती रिचलचे एपिसोड्स वगैरे बघते ना, मग जसं ती सांगते जम्प, क्लॅप, म्हणजे आपण जसं कमांड देऊ ना तसं ती करते. जर जम्प बोललं ना ती अशी जागेवर जाऊन जम्प नाही करणार, सोफ्यावर चढेल आणि मग उ तिथून उभं राहून ती जम्प करेल. अजून तिला म्हणजे खाली जम्प केलं तर तिचा बॅलन्स पण तिला एवढा पकडता येत नाही. सो ह्या गोष्टीची ना खूप मला भीती वाटते. आणि अशी वस्तूंवर चढते की ती हाईटचं आहे तरी पण तिला चढायला हवे. अशा गोष्टींवर खूप सारं म्हणजे मला लक्ष ठेवावं लागतं. दोनदा तीनदा तिचा असा पाय पण मुरगळलेला आहे आधी, बड्डेच्या दिवशीच मुरगळलेला. आणि आता तिला बसायचं आहे, मी तिला दाखवते की कसं बसायचं आहे आणि हे तिचं चालूच असतं. इवन आहे ना आम्ही गार्डनला गेलो ना तरी गार्डनमधून आहे ना तिला बाहेरच यायचं न नसायचं. जेव्हा मी मावशीकडे गेलेली तेव्हा मी तिला गार्डनमध्ये घेऊन गेलेली आणि खूप मुलं होती तिथे, खूप स्लाइड्स होत्या. तिला ना स्लाइड्समध्येच इंटरेस्ट आहे, बाकीच्या अशा कुठल्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही देते. स्लायडिंगमध्ये मस्त खेळते, सगळ्या स्लाइड्समध्ये खेळते ती. सो तिथून तिला आम्ही आणलं ना तर ती इतकी रडायला लागली, खूप क्रँकी झालेली, खूप म्हणजे खूप भयानक. आणि ते झाल्यानंतर मग तिला थोडंसं खेळवलं वगैरे आणि तिला आता मी होममेड सॅलेक्स आहे ते देते, कारण का मला करायला खूप सारा कंटाळा आलेला. संध्याकाळी तिला आंघोळ वगैरे घातली आणि मला थोडंसं दिवा वगैरे लावायचा होता, कचरा वगैरे काढायचा होता, त्याच्यामुळे मग मी तिला शेव दिली. ही पोटॅटो शेव आहे, बटाट्याची आहे. हाय पिल्लू आमची झोपली आहे, आता तिला मी उठवेल. किरकिर करत होती, आंघोळ झाली ना तिची तर किरकिर करत होती. आणि भरपूर दिवसांनी मी असं ऑन कॅमेरा बोलते, कारण का थोडं बिझी होती, गेस्ट पण आलेले, पिल्लूचा बड्डे होता. सो गावावरून आत्या, आई वगैरे भरपूर असे येऊन गेलेले. मग मी थोडा रेस्टसाठी मावशीकडे वगैरे गेलेली. सो आज रिलॅक्स होते, म्हटलं करूया असं ठरवलेलं, उद्या करेल व्लॉगिंग चालू, पण म्हटलं जाऊन दे, कारण का आज अजून पण आळस आहे माझ्या बॉडीमध्ये. सो म्हटलं चला जाऊन दे, काय होईल ते होईल, जे तुमच्याजवळ शेअर करता येईल तेवढं करते मी आज. सो आणि झालं असं, कुठे मी बोलतात ना कुठे एक स्टेप घेतलेली. सो दोन आठवडे काही व्हिडिओ शूट केले नाही, त्यामुळे माझे सबस्क्रायबर पण कमी झाले आणि माझा वॉच टाईम होता ऑलमोस्ट झालेला, तो पण पुरा बॅक आला. आता मला तेवढं सगळं रिकवर करण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागेल. सो चला आता हे चालूच राहील. आता तर विचार केला आहे नॉनस्टॉप करायचं, काय होईल ते तुमच्याजवळ मी छोटं मोठं शेअर करत जाईल. सो पिल्लू झोपल्या तर तिला उठवते, पहिली चहा घेते मी आणि मग तिला उठवेल.
आणि पिल्लूचं तुम्हाला सांगते, जवळजवळ मी दोन तीन आठवडे व्हिडिओ केली नसेल माइट बी. हां, पिल्लूची भयानक मस्ती वाढली आहे आणि इतका राग येतो ना आणि इतकी जिद्दी झाली आहे ना, तुम्हाला तर पुढच्या आता येणाऱ्या दिवसांमध्ये समजेल. खूप खूप खाण्याला पण खूप, म्हणजे प्रत्येक गोष्टीला ती नाहीच बोलते, खातच नाही. तब्येत पण डाऊन झाली आहे तिची आधीपेक्षा. तुम्हाला तर ती दिसेलच जेव्हा मी तुम्हाला दाखवेल तेव्हा तिला. सो चला आता पटकन चहा केली आहे मी, चहा पिते आणि माझं बेडरूम बेडरूम सगळं आवरायचं आहे, कारण का घरी नव्हती त्याच्यामुळे बंद होतं आणि डस्ट वगैरे पण खूप आहे घर, म्हणजे आहे वस्तूंवरती. ती आता स्टेप बाय स्टेप मला क्लीन पण करायचं आहे, ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेल. सो चला, आणि पिल्लूचा जर बड्डेचा ब्लॉग बघितला नसेल तो पण बघा. तो कसा तरी मी शूट केला त्या दिवशी आणि गडबड पण खूप होती. छोटासा सेलिब्रेट केला आम्ही घरच्या घरी, कोण असं मोठं आलंच नव्हतं कारण का सगळे आपापल्या कामामध्ये होते आणि घरच्या घरी करणार होते, त्याच्यामुळे मी फोर्स नाही केलं कोणाला की या म्हणून, जसं जमेल तसं. पाचवा बड्डे तो मोठा करायचं ठरवलं किंवा नेक्स्ट तो बघूया कसं काय होतं आहे, त्याच्यामुळे मी घरच्या घरीच केलं. ते तुम्ही व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की बघा तुम्ही. सो चला आता पटकन चहा पिते, पिल्लूला उठवते आणि मग तुमच्याजवळ तुम्हाला भेटते.
आणि मगाशी मी बेड आवरता आवरता ना हा केकच तिथे राहिला आणि सगळा पसाराच आहे, ते पण मला आवरायचंच आहे. आणि बघा तो केक तिचा खाऊन झाला, म्हणजे तिने एवढा नाही खाल्ला, मी खाल्ला. आणि ऑलमोस्ट मी तिला ना भरपूर मंथ नंतर हा दिलेला, दीपकने आणलेला. सो अर्धा मी खाल्ला, थोडासा तिला दिला आणि तिने पुरा बेडवर आहे ना पसारा करून टाकला त्याचा. अगदी ती म्हणजे बेडशीट खराब नाही झाली, पण जी तिची शीट आहे ना त्याच्या सीट सीटवरच सगळं पडलं आहे सगळं. पण ते क्लीन वगैरे केलं मी. आणि तिला हा केक आहे ना खूप आवडतो. बड्डेचा केक तर तिने खाल्ला नाही, पण हा जो केक आहे ना तिला प्रचंड.
पाहून पिल्लू आली बाहेर, सात वाजले आणि पिल्लूकडे आहेत आता दोन मॅट. ही पिल्लूला ना मी खूप फाइंड करून मॅट घेतलेली आणि मस्त मॅट आहे, मला खूप आवडली. फक्त ही मोठी आहे जरा, हां हे बघा तुम्हाला दिसत असेल, ही मोठी आहे, साईजला थोडीशी छोटी आहे, एवढा पण डिफरन्स डिफरन्स नाही आहे, पण मस्त आहे. ह्याच्यावरती ना ह्याच्यावरती फक्त चित्र गाडी वगैरे होते त्याच्यामुळे मग, आणि खराब पण झालेली खूप. सो ही यूज करते मी, हिला वॉश करायचे, त्यामुळे आजच्या दिवस ही घालेल. आणि ही अशीच तिला ही तिला घेतली आहे मी आणि खूप फाईन करून घेतले मी. ह्याच्यावरती ना लेटर्स आहेत ए बी सी डी वगैरे, हे तिला येतं सगळं. सो ती एंगेज राहण्यासाठी मी घेतलं. आणि ह्याच्यावरती ह्याच्या आतमध्ये ना इथे ए बी सी डी आहे आणि इथे हां इथे वन टू थ्री असे नंबर्स आहेत सगळे. सो हे पण तिला टेनपर्यंत येतं आणि हे पण तिला झेडपर्यंत येतं, त्यामुळे ती एंगेज राहते ह्या मॅटसोबत ए बी सी डी बोलता बोलता. आणि ह्याच्यावरती फक्त गाड्या आणि असे टॉईजच आहेत आणि ही खराब झाले. सो ह्याच्यामध्ये खूप एंगेज राहते. सो मी भरपूर फाईंड करून घेतलेली, कारण का तिचं लर्निंग पण होतं आणि खेळणं पण होतं. सो आता ही मॅट घालते.
आणि पिल्लू खेळते. पिल्लूला आता शेक बनवते. सो चला पटकन मॅट टाकून घेते. आणि पिल्लू बघा किती बारीक झाली माझी पिल्लू, मस्ती करून करून. आणि तिचा हेअरकट पण केला आम्ही आता रिसेंटली. पिल्लूला मी डाल खिचडी करणार आहे. सो मिक्स डाळ आहे ती भिजत घातले, म्हणजे पटकन शिजून जाईल. गावची डाळ आहे ना, त्याच्यामुळे थोडा लेट होतो. दूध गरम होते, शेक करायचं आहे, बनाना शेक देते. आणि त्याच्यासाठी मी आहे ना खजूर टाकणार आहे आणि हे ड्रायफ्रूट्स मी दुपारी भिजत घातलेले ते पण टाकणार आहे, करणार आहे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये. सो दुपारी मी भिजत घातलेले. आता मग तिला मी मिल्कशेक देते करून, जो की मी नॉर्मली तुमच्याजवळ शेअर केला आहे भरपूरदा. सो खजूर जरा वेळ पाण्यात घालून ठेवते, म्हणजे ते सॉफ्ट होईल आणि ठीक लागेल. माझा आज अवतार एवढा ठीक नाही आहे, कारण आज मला ना बोलतात ना कॅमेरावर पाणी, आज एवढा असं करायचा मूड नव्हता. मी म्हटलं जसं होईल तसं तुमच्याजवळ शेअर करते. चला आता भांडी लावते. दूध गरम होते, ते थंड होत ठेव. मोबाईल पण बघा, ते पण थंड होईल. त्याला ग्लासमध्ये ठेवून देईल, तोपर्यंत ते लुकवॉर्म होईल. मग तिला मी करून देते शेक, मग ते देते. आता तिला ना मी सॉंग्स लावून दिले, जरा वेळ बसेल तोपर्यंत माझं थोडंसं छोटं छोटं आवरून घेते, मग झालं. चला
सो इथे मी शेक करते. बनाना घेतले दोन, ड्रायफ्रूट्स जे भिजवलेले ते, त्याच्यामध्ये थोडंसं हनी टाकलं, खजूर बस, आणि त्यांना ग्राइंड करून घेतलं.
ना कॅमेरा पुसून दे.
पिल्लू आहे ती इथे खेळते.
तुम्हाला दाखवली ना ही मॅट अशी आहे. इथे बघा letters one two three hundred ninety, इथे असे रँडमली नंबर्स लिहिले, ती वाचते पिल्लू. आणि ह्याच्या बॅक साईडला ए बी सी डी आहे आणि ती जुनीवाली आहे. सो असा यूज करून घेते मी. बघा आता बोल पिल्लू, what is this? Pillu Pillu what is this? हा, and what is this? Pillu, what is this? What is this? Pillu, case case. Pillu, what is this? This is Pillu. Pillu busy आहे. इथे पिल्लू आहे ती लोळती आहे आणि मी ऑलमोस्ट पिल्लूची खिचडी आहे ती घातली आहे. फोन आलेला, फोनवर बोलता बोलता खिचडी करून घेतली, कारण का नेहमीप्रमाणेच खिचडी करते, त्याच्यात काय वेगळं नाही. फक्त वेगळं आहे की टेस्टिंग चेंज होण्यासाठी मी ही आहे ती गार्लिक पेस्ट टाकली आहे. ओनियन ओनियन पण आहे,
गार्लिक <laughs> नाही, गार्लिक आहे, मी म्हटलं ओनियन आहे. जिंजर गार्लिक पेस्ट टाकले. थोडीशी जी टेस्ट आहे ना जिंजर गा जिंजर गार्लिकनी थोडी वेगळी येते वेगळी येते. सो ती पेस्ट टाकली, जरासं सेजवान टाईप असा स्मेल येतो. सो ती मी टाकली आणि आणि ती खाते ती आवडीने, जरासं टेस्ट वेगळी असली तर. म्हणून मी असं काहीतरी नेहमी जुगाड करतच असते नेहमीप्रमाणे. सो सगळं म्हणून तो ॲप्रॉन घालते मी. जेवण करायला लागली ना की असं डाग लागतात तेलाचे आणि सगळ्या टी शर्टची वाट लागते. आता पण तसंच झालं. सो चला, आता पिल्लूची खिचडी आहे ती रेडी आहे आणि आता ती मी पिल्लूची बड्डेची व्हिडिओ आहे ती एडिट करते पटकन. म्हणजे थोडासा व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे, तोपर्यंत खिचडी पण होऊन जाईल, पिल्लूला पण भरवायचं आणि मला भूक लागलीच नाही आज, का माहिती का. सो चला, आता कुकर होईपर्यंत पटकन उद्याची तयारी. गवारची भाजी, गवार मोडून घेते. पिल्लू बघा, मी ते गवार साफ करत होते आणि पिल्लू आहे ना काहीतरी बुक का काहीतरी ती रीड करत होती, काय माहिती आता मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे, पण काहीतरी ती रीड करत होती आणि मी गवार साफ करत होती. कधी कधी मग ती येते, जेव्हा मी भाजी साफ वगैरे करते ना तेव्हा ती येते आणि सगळं पसरवून टाकते. पण आत्ता ती अजूनपर्यंत आली नव्हती आणि तिचं तिचं बसणं आणि झोपणं बघा कसं आहे, ह्या गोष्टीची मला जाम भीती वाटते. म्हणून मला कधी कधी केअरफुल राहाव राहावावं लागतं. म्हणून मी दीपक जेव्हा जातो ना तेव्हाच मी सगळी कामं करून घेते. तिचा कधी काय मूड होईल ना लहान मुलांचा आपण सांगू शकत नाही. आता तिने जी मॅट होती ती पण टाकली आणि आता गाडीने खेळायला बघते. आणि ती म्हणजे मी जे किचनमध्ये जसं काम करेल ना तसं ती करते. तिला मी व्हेजिटेबल्स दिले, कटिंग बोर्ड वगैरे आहे तिच्याकडे टॉईज, ते पण ती प्रॉपर घेते. कटिंग बोर्ड घेते, नाईफ घेते आणि जे फ्रूट्स आहेत ते पण अगदी प्रॉपर ती कट करते. कधीतरी तुम्हाला दाखवेल मी. आणि तिला जास्त आहे ना गा पिल्लूकडे ना म्हणजे जास्त व्हेकल्सच आहेत, त्याच्याने तिला खेळायला जाम आवडतं. प्रत्येक व्हेकलसोबत ती मस्त खेळते आणि भरपूर सारे आहेत तिच्याकडे. आणि कधी कुठला मूड खेळायचा होईल ना माहीत नाही. आणि बघा कशी बघते माझ्याकडे. मी क्लीन करत होती ना तेव्हा मी तिला आवाज दिला आणि बघून लगेच हसायला लागली. सो गवार पण माझी आहे ती ऑलमोस्ट आता क्लीन झाली. आता मला ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे, उद्यासाठी भाजीसाठी रेडी करून ठेवले, म्हणजे फक्त फोडणी घातली की झालं.
भाजी पिल्लू बघा काय करते.
क्रेनमध्ये काहीतरी खेळते. आता मला धुवायचं आहे दीपकचं आणि माझं टी शर्ट आहे कालचं, त्याचा कलर जातो. सो ते ठेवलेलं सकाळी धुवायचं, सकाळपासून ते तसंच आहे. सो पटकन ना ते धुवून घेते आणि पिल्लूला पण भरवायचं आहे. तिला मॅटचा असा टनल करून दिला, म्हणजे ती तिचं ती खेळेल मस्तपैकी. कुशन कवरने त्याला कवर केलं, हे केलं आहे आणि मग ती खेळत बसेल. आता माझं दिवसातलं लास्टचं काम म्हणजे जे भांडी वगैरे आहेत ती लावायची आहेत, जेवण झालेलं त्याची भांडी वगैरे घासायची आहेत, गॅस क्लीन करायचं आहे, बस बाकी काही काम नाही आहे. मग हे झाल्यानंतर पिल्लूचे जे टॉईज आहेत ते मला थोडेसे बघायचे आहेत, म्हणजे जे खराब झाले आहेत, जे ओल्ड आहेत, तुटलेले आहेत ते मला टाकून द्यायचे आहेत, कारण का खेळण्याची बॅग आहे ना ती खूप फुल झाली आहे त्याच्यामुळे. सो किचन वगैरे क्लीन केलं, गॅस वगैरे क्लीन केला, कारण का फक्त एकच टाईम जेवण बनतं त्याच्यामुळे संध्याकाळी एवढा गॅस कधी खराब होत नाही, फक्त संध्याकाळी पिल्लूचंच जेवण बनतं.
आजचा व्हिडिओ इथेच एंड करते मी. बारा वाजलेत. पिल्लूला काय एवढ्या लवकर, पिल्लू आमची एवढ्या लवकर झोपणारच नाही, कारण का आज तिची एक इव्हिनिंग इव्हिनिंगची नॅप झाली. जर इव्हिनिंगची नॅप नसती झाली ना तर एव्हाला ती झोपली नसती. सो आता काय ती झोपणार नाही. सो मी काय करते, तिचे टॉईज आहेत ना एवढ्या दिवस मी बघितले नव्हते, खराब झाले आहेत, काय तिने तिच्या टॉईजमध्ये भरले ते सगळं आता डिस्कार्ड करते सगळं. आणि मग हे बघा ते सगळं काढते आणि मग तिला झोपेल नंतर. चल इकडे ये, मी काढते. तिची एक्साइटमेंट बघा. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.